तर हा एक प्रायोगिक अभ्यास होता जो आम्ही अशा लोकांच्या गटावर केला ज्यांनी त्यांच्या आयुष्यात कधीही ध्यान केलेले नव्हते. आम्ही त्यांना डोळे बंद करून ध्यान करण्यास सांगितले आणि आम्ही काही मापदंड मोजले जे आम्हाला ध्यानाद्वारे बदलले जाण्याची अपेक्षा होती, जे खरंच आपल्या जाणीवपूर्वक नियंत्रणात नाहीत, परंतु स्वायत्त मज्जासंस्थेच्या नियंत्रणाखाली आहेत.
सहानुभूतीशील मज्जासंस्थेतील बदल समजून घेण्यासाठी आम्ही इलेक्ट्रोडर्मल ॲक्टिव्हिटी सेन्सर वापरला, ज्याला गॅल्व्हॅनिक त्वचा प्रतिसाद सेन्सर असेही म्हणतात. आम्ही हृदयगती परिवर्तनशीलतेचा वेळ म्हणजे एच आर व्हीचा आणि विचारक्षेत्र यांची वारंवारता याचा अभ्यास केला.
आणि नंतर आम्ही तोच प्रयोग पुन्हा केला. आम्ही त्यांना पुन्हा ध्यान करण्यास सांगितले, परंतु यावेळी ते यौगिक प्राणाहुतीच्या मदतीने, प्रशिक्षकाच्या मदतीने ध्यान करत होते.
प्राणाहुती नावाची एक पद्धत आहे जी आपण हार्टफुलनेसमध्ये वापरतो. हे एक यौगिक संप्रेषण आहे. याचे स्पष्टीकरण देणे कठीण आहे. पण कदाचित मी असे म्हणू शकेन की सर्वत्र असलेल्या या सार्वत्रिक ऊर्जेचा उपयोग करून ती साधकाच्या किंवा ध्यानकर्त्याच्या हृदयात प्रवेश करते. ही ऊर्जा ध्यानाचा अनुभव वाढवते. हेच काम यौगिक पद्धतीने प्राणाहुती करते.
प्रोप्रायटरी मशीन लर्निंग वापरून माहिती संग्रहित केल्यानंतर आम्ही प्रत्येक सहभागीच्या नमुन्यांचे विश्लेषण करतो.
म्हणून जेव्हा ते यौगिक प्राणाहुतीशिवाय स्वतः ध्यान करत होते, तेव्हा कोणतेही महत्त्वपूर्ण बदल दिसून आले नाहीत. याचा अर्थ असा होतो की जेव्हा त्यांना प्रशिक्षकाच्या मदतीने यौगिक पद्धतीने प्राणाहुती प्राप्त होत होती, तेव्हा त्यांच्या स्वतःच्या या मापदंडामध्ये लक्षणीय बदल दिसले.
या अभ्यासातून दिसणारे परिणाम खूपच आश्चर्यकारक होते.
आम्हाला जे परिणाम दिसले ते पाहून खूप आश्चर्य वाटले की प्राणाहुतीचा समूहातही तोच परिणाम होतो जो वैयक्तिक सत्रांदरम्यान होतो.
त्यात हे दिसून आले की वैयक्तिक स्तरावर होणाऱ्या परिणामाव्यतिरिक्त प्राणाहुती संप्रेषित झाल्याचा परिणाम समूह गटावर देखील होऊ शकतो.
आपण एकटे किंवा अनेकही असू शकतो. जर समोरची व्यक्ती खुल्या मनाने आणि संवेदनशील असेल तर तुम्ही प्राणाहुतीचा अनुभव समोरासमोर किंवा जगात कुठेही असलात तरीही तुम्हाला त्याचा अनुभव लगेच येऊ शकतो.
काही प्रणालींमध्ये हे बदल तुमच्या मेंदूच्या लहरींमध्ये आणि एच आर व्हीमध्ये अनेक वर्षे ध्यान केल्यानंतर दिसू लागतात. पण हार्टफुलनेसमध्ये आम्ही लोकांच्या छोट्या गटात दाखवू शकलो जे ध्यान करण्यास नवशिके आहेत आणि जेव्हा त्यांनी हार्टफुलनेस पद्धतीने म्हणजेच प्राणाहुतीच्या सहाय्याने ध्यान केले तेव्हा त्यांच्यामध्ये तत्काळ बदल दिसून आले आणि आम्ही ते बदल नोंदवू शकलो.
प्रथमच जेव्हा मला ही प्राणाहुती मिळाली, तुम्हाला माहिती आहे, त्यावेळी माझे हृदय तीनच अक्षर बोलले, हेच ते आहे.